हॅलो नमस्कार मंडळी. तर कसं आहे ना, जेव्हा आपण भाज्या आणतो तेव्हा भोपळासुद्धा आणलेला असतो, पण तो बरेच दिवस तसाच पडून राहिलेला असतो, कारण तीच तीच भोपळ्याची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि बऱ्याच जणांना ते आवडतही नाही. पण आज मी एका अशी पद्धत घेऊन आलेली आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही भाजी आवडेल आणि ते पुन्हा पुन्हा करण्यासाठी सांगतील. तर सुरुवातीला भोपळा स्वच्छ धुतला आणि त्याची सालं काढून खिसून घेतला. त्यानंतर आता त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हा भोपळ्याचा खीस घट्ट पिळून घेतला आहे आणि अशा प्रकारे खीस स्वच्छ झालेला आहे आणि पाणी पाहू शकता, पाण्यामध्ये माती जी काही असेल ते निघून गेलेली आहे. आणि आता भोपळ्याच्या खिसावर आपले जे काही घरगुती मसाले असतात, हळद, मीठ, धने जिरे पावडर, हिरवी मिरची, लसणाचा ठेचा, त्यानंतर कोथिंबीर आणि आता घेतलेलं आहे बेसनाचं पीठ. तर भोपळ्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे लागेल तसं जेवढं बसेल तेवढं पीठ त्यामध्ये घालायचं. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. भोपळ्याच्या ओलसरपणामुळे ते आपोआप पीठ सर्व पूर्ण भिजलं जातं. व्हिडिओत पाहू शकता. अशा प्रकारे पिठाचा गोळा घेतलेला आहे. अजिबात पाण्याची गरज लागलेली नाही. आणि आता छोटे छोटे त्याचे बॉल्स करून घ्यायचे. तर पाहू शकता, पाण्याचा जराही वापर न करता हे गोळे बनवून घेतले होते, पण ते आता थोडेसे सैल झाले आहेत, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करू नका. आणि आता हे गोळे तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर हे गोळे तळून घ्यायचे. आता इथंपर्यंतची रेसिपी पाहून तुम्हाला वाटलं असेल की ही कोफ्ता करीची भाजी आहे, पण तसं नाही. कोफ्ता करीसाठी आपण कांदा, टोमॅटोची प्युरी वगैरे घालून तशी भाजी बनवतो, पण यासाठी आमटी जरा वेगळी आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर पाहू शकता, मीडियम गॅसवरती हे गोळे छान क्रिस्पी असे तळून घेतलेले आहेत. आणि आता आमटी बनवूया. कढई ठेवली आणि नेहमीप्रमाणे आता त्यामध्ये तेल घातलं. त्यानंतर जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि गोळ्यांसाठी जे लसूण आणि मिरचीचं वाटण बनवलं होतं त्यातलं थोडंसं वाटण या आमटीमध्ये सुद्धा घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि आता हे 2 मिनिट थोडंसं परतवून घ्यायचं. तर बनवलेलं वाटण हे हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं याचं होतं. आणि आता यामध्ये आपले घरगुती मसाले, लाल तिखट, काळा मसाला, धने जिरे पावडर, मीठ, थोडीशी हळद टाकून घेतली. आणि हे बघा, जे भोपळ्याचे आपण गोळे बनवले होते ते सैल झाल्यावर थोडंसं राहिलं होतं, तर त्यामध्ये पाणी घातलं, त्यामध्ये थोडंसं कूट घातलं आणि तेच आता आमटीमध्ये वापरायचं आहे, कारण यामध्ये आमटीला घट्टपणा येतो यासाठी. आणि आमटी बनवण्यासाठी गरम पाणी घातलेलं आहे.
आणि आता आमटी छान उकळली गेली की त्यामध्ये आपल्याला गोळे सोडून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा एक उकळी येऊ द्यायची आणि अशा प्रकारे भोपळ्याच्या गोळ्याची आमटी तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thanks for watching.